हे बघा, मी बसमध्ये आहे. किती गर्दी, खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे. सकाळच्या स- सव्वा सात झाले तर सव्वा सात साडेसात झाले असतील. किती गर्दी आहे बघा, भरपूर गर्दी आहे. फ्रेंड, आता वाजल्यात सकाळचे सात वाजून पस्तीस मिनिटं. मला आठ वाजेपर्यंत तिथं पोहोचायचं मॅडमच्या घरी. मी रात्री रात्री किती वाजता गेली? साडेआठला गेली. माझी नऊ ते पाच ड्युटी आहे, पण मी माणुसकीच्या नात्याने थांबले, थांबते मी. तर ती वरचे एक्स्ट्रा पैसे काय देत नाही, काय नाही. तर ठीक आहे, ज्याला द्यायचं त्यांनी देऊ द्या, नाही देऊ द्या, नाही देऊ द्या, मी काय त्यांना बोलत नाहीये. पण मी माणूस माणुसकीच्या नात्याने मी थांबते. तर मी चालले, मला आता आठ वाजेपर्यंत घरी पोहोचायचं मॅडमच्या. आणि सकाळी मी उठली किती वाजता? चार वाजता. चार वाजता उठून सगळं आवरून सातला ब बी आर टीमध्ये उभा होते. खूप थंडी आहे, खूप म्हणजे खूपच थंडी वाजते. तर मी निघाली अशा प्रकारे मी कामावरती. मला गरज आहे कामाची, त्याच्यामुळं मला सगळ्याचं काय काय ऐकून घ्यावं लागतं. आणि माझी दोन मुलं असल्यामुळे मी नाईटला थांबू शकत नाहीये. पण त्यांनी मला आता सांगितलंय, तुम्हाला ना तुला नाईटला थांबायचं असेल एखाद्या वेळेस तर मग तुला थांबायला लागेल, नाहीतर आम्ही दुसरी लेडीज बघूया. तर मी म्हणलं ठीक आहे, मी थांबते आजपासून. फ्रेंड्स, असंच ब्लॉग. फ्रेंड्स, एखाद्याच्या वाट्याला इतकं दुःख देवाने नाही द्यावं मला असं वाटतं. का खूप दुःख, आईबापाच्या घरी पण दुःख काढलं, कष्ट केलं, आणि नवऱ्याच्या घरी आल्यावर पण कष्ट आणि दुःख. खूप कंटाळा आला ह्या लाईफचा. आणि त्यातमध्ये मुलं, असं वाटतं की आपल्यासारखी लाईफ नको मुलांची पण. त्याच्यामुळं मला हे कष्ट करून त्यांना शिक्षण करायला लागतंय. नवऱ्याने माझ्यासोबत असं केलं तर नवऱ्याने नव्हतं असं करायला पाहिजे. तर मला वाटतं असेल की प्रत्येक व्हिडिओमध्ये नवऱ्याचं सांगते, तर कारण की मला त्यांनी दुःख दिलेलं आहे. त्याच्यामुळं मला नेहमी मला आठवतं की माझा नवरा माझ्याशी चांगला असता तर मला एवढं दुःख नसतं दिलं. काम करायचं काय नाही हो, काम तर सगळ्यालाच करायचं आहे. पण कसं असतं माहिती आहे का, दोन शब्द प्रेमाचे असले ना तर ती काम किती बी असू द्या, त्या प्रे कामाचं काही वाटत नाही आहे. पण हे सगळ्या गोष्टी एकट्या लेडीजनी मॅनेज करायचं ही काय मश्करी नाही आहे. हे तर जे कोणी लेडीज एकटी असेल ना आणि ती मुलं सांभाळत असेल ना तर तिला खरंच माहिती असेल. कारण की ज्याच्यावर बेततं ना त्याला समजतं, नाहीतर ज्याच्यावर बेतत नाही आणि ते काय म्हणतात, हे काय सारखं नवऱ्याचं नवऱ्याचं सांगते. कष्ट करू शकतो, क सांभाळू शकतो, त्याने नाही सांभाळलं तर नाही सांभाळलं, पण जेव्हा आपण कष्ट करतो तेव्हा मग आपल्याला समजतं की काय असतं ते. हं? आपल्यावर प्रेमाचा हात पाहिजेलच कोणाचा नाही कोणाचा. म्हणजे तर चला, नवरा बावट निघाला म्हणून आपण नाही निघायचं. मी माझ्या मुलांना बापाचं प्रेम देते आणि आईचं बी प्रेम देते. तर माझं काय चुकलं असलं तर मला माफ करा फ्रेंड, मला बोलता येत नाही आहे. चला, माझं काम आलेलं आहे आता इथे. पेपर घेतलाय मी, गेट खोलते.